नमस्कार मित्रांनो, आपल्याला सर्वांना माहीत आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना योजना आणण्यात आलेली आहे. त्या योजनेसाठी लागणारी कागदपत्र कोणकोणती, सगळ्यांचं तारंबळ उडालेलं आहे. अगोदर म्हटले रहिवासी दाखला लागतो, उत्पन्नाचा दाखला लागतो, पण मुख्यत्वे काय लागतो काय नाही लागत हे आपल्याला माहीत आहे. आपण आज त्याच्यासाठी बघूया. तर एक GR आलं होतं, त्याच्यामध्ये सांगण्यात आले की उत्पन्नाचा दाखला आणि रहिवासीचा दाखला प्रमाणपत्र लागतं, ते तुम्ही काढून घ्या. सगळी लोकं सेतूमध्ये अशा प्रकारे गर्दी केली की ते सांगण्याचा प्रश्न होता. एवढी गर्दी झाली की शासनाला त्यानंतर अधिवेशन होतं, त्यामध्ये सांगण्यात आलं. नवीन GR आला, त्या GRमध्ये असं सांगण्यात आलं की जी रेशन कार्ड आहे आणि आपला जो शाळा सोडल्याचा दाखला आहे किंवा आपला जन्म दाखला आहे तोही रहिवासीसाठी चालू शकतो, किंवा आपला मतदान कार्ड आहे तोही रहिवासीसाठी चालू शकतो. आता काय काय लागणार डॉक्युमेंट? एक तर तुमच्याकडे तुमचं सेल्फ बँक पासबुक असला पाहिजे, ही पहिली गोष्ट. ही तर जवळपास सगळ्यांकडे असणार आहे, पण महिला ज्यांच्याकडे नाही त्यांच्यासाठी एक बेस्ट ऑप्शन IPPB post बँकचं खातं आहे, ते काढून घ्यायला पाहिजे. त्यांचं फक्त एवढं कंडिशन आहे की तो लिंक असणे गरजेचं आहे त्या नंबरशी, आधार कार्डशी तो नंबर लिंक असणे गरजेचं आहे. म्हणजे तिथं IPPBचं एक पोस्टमध्ये खातं निघून जातं. एक सोपा उपाय. किंवा तुम्ही बँक ऑफ इंडियाचं असेल किंवा अदर बँकचं असेल तुम्ही काढू शकता. पण त्याच्यामध्ये प्रश्न असा होतो की बँकेमध्ये गेल्यानंतर महिना, दीड महिना, 2 महिने तंग होतात, काम होणं अशक्य असतं. पण पोस्ट ऑफिसचं जे खातं आहे ते लवकरात लवकर निघतं. म्हणून सांगायचं की IPPB account काढून घ्या, तर तुम्हाला ते स्वस्त पडेल. हे पहिलं झालं IPPB account. त्यानंतर तुमच्याकडे रेशन कार्ड असलं पाहिजे, तुमचं सेल्फ रेशन कार्ड ज्यामध्ये तुमचं नाव असलं पाहिजे. त्यानंतर तुमच्याकडे रेशन कार्ड झाल्यानंतर, रेशन कार्ड कशासाठी होता? उत्पन्नाच्या दाखल्यात आता रेशन कार्ड दुसऱ्या नंबरचं. तिसऱ्या नंबरमध्ये जे येणार आहे ते आहे मित्रांनो तुमचा मतदान कार्ड. तुमचा मतदान कार्ड व आता जवळपास विधानसभाचे इलेक्शन आले तरच महाराष्ट्रामध्ये मतदान आता कार्ड काढण्यासाठी सुरुवात होणारच असेल किंवा झाली पण असेल किंवा होत पण असेल, चालू पण असेल काढणं. तुम्ही नाही काढलं असेल तर लवकरात लवकर काढून घ्या नवीन मतदान कार्ड. लोकसभेचं होतं त्यावेळी तुम्ही म्हटलं असेल जाऊ दे पुढं बघूया, पण काढला असेल तुम्हाला आता वेळेवर आला असता, पण अजून काही वेळ गेलेला नाही, तुम्ही अप्लाय करू शकता. आता राहिली एक रेशन कार्ड, मतदान कार्ड, बँक पासबुक, त्यानंतर स्वतःचा फोटो, अशा प्रकारे ही चार गोष्टी सध्या लागणार आहेत मित्रांनो. सध्या ज्या अपडेट आले त्यानुसार या गोष्टी लागणार आहेत. आता प्रश्न होता की कोणत्या महिला पात्र असणार आहेत, कोणत्या महिला अपात्र असणार आहेत, हे तर आपण GRमध्ये पाहिलेलंच होतं. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, पण ते पण लवकरात लवकर बघूया. ठीक आहे मित्रांनो, पुन्हा भेटूया. जर तुम्हाला फॉर्मबद्दल काही प्रश्न असेल किंवा अपात्र कोण पात्र कोण हे काही विचारायचं असेल तर आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो, फक्त असं आहे, कंडिशन एवढी आहे की सकाळी 9 ते संध्याकाळी 5पर्यंत एवढंच तुम्ही कॉल करू शकता, किंवा जास्त वेळ तुम्ही रात्र बेरात्र कॉल करतात थोडंसं तकलीफ होते, किंवा तो माझा पर्सनल नंबर असल्यामुळं थोडासा त्रास होतो. म्हणून 9 ते 5 कॉल करा, आम्ही तुमची नक्की जे आहे ते समाधान करू, तुमचं जे प्रश्न आहे ते नक्की सोडवण्याचा प्रयत्न करू व ते सोडवू आपण. तर धन्यवाद मित्रांनो, चॅनलला नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये माझी लाडकी बहीण योजनासाठी.